ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण भगवंतांच्या 8 राण्यांचे विवाह कसे झाले ते पाहिलं. हे ऐकून परीक्षित राजा विचारतो, ज्या भौमासुरानं अनेक स्त्रियांना बंदीगृहात कोंडून ठेवलं होतं त्या भौमासुराला श्रीकृष्णाने कसं मारलं? मला तो श्रीकृष्णांचा पराक्रम सविस्तर सांगा. शुकमुनी म्हणाले, राजन, एक दिवस देवादिदेव इंद्र श्रीकृष्णांच्या दरबारात द्वारकेला आला. अत्यंत दुःखी अंतःकरणानं त्याने भगवंतांना वंदन केलं आणि सांगितलं, भौमासूर माझ्या दरबारात आला आणि त्याने मला वरुणदेवाने दिलेलं छत्र हिसकावून घेतलं. आदिती माता बसलेली होती, तर भौमासुरानं आदिती मातेच्या कानातली कुंडलं ओढून घेतली. तसंच मेरू पर्वतावरील देवतांचं मणिपर्वत नावाचं स्थान माझ्याकडून हिसकावून घेतलं. मला सांगायला अत्यंत वाईट वाटतं की मी काहीही करू शकलो नाही, कारण भौमासूर इतका बलवान आहे. मला आदिती मातेची कुंडलं हवी आहेत, बाकी काही मिळालं नाही तरी चालेल, कृपया मला मदत करा. इंद्राने श्रीकृष्णांना हे जे सांगितलं ते ऐकून श्रीकृष्णांनाही अत्यंत संताप आला आणि सत्यभामेसह श्रीकृष्ण गरुडावर स्वार होऊन भौमासुराची राजधानी प्रागज्योतिषपूर तिथं गेले. प्रागज्योतिषपूरमध्ये प्रवेश करणं अत्यंत कठीण होतं. तिथं चारी बाजूनी डोंगरांची रांग होती, त्याच्यात शस्त्रे लावून ठेवलेली होती, त्याच्या आतल्या बाजूला पाण्याने भरलेले खंदक होते, त्याच्याही आत अग्नी पेटवलेले खंदक होते आणि त्याच्याही आतल्या बाजूला प्रचंड वारा वाहणारा तट होता आणि त्याच्या पुढं मूर नावाच्या दैत्याने नगराच्या चारी बाजूंना 10,000 भयंकर आणि घट्ट फास लावून ठेवलेले होते. त्यामुळं प्रागज्योतिषपूरमध्ये प्रवेश करणं अशक्यच होतं. श्रीकृष्णाने गदेच्या प्रहाराने डोंगर फोडून टाकले आणि शस्त्रांची तटबंदी बाणाने छिन्न विच्छिन्न करून टाकली. सुदर्शन चक्रानं अग्नी, पाणी आणि वायूचे तट उद्ध्वस्त केले. तसंच मूर दैत्याने लावलेले फास तलवारीनं तोडून टाकले. त्यानंतर श्रीकृष्णाने पांचजन्य शंखाचा आवाज केला. हा आवाज प्रलयकालीन विजेच्या कडकडाटाप्रमाणे महाभयंकर होता आणि तो ऐकून 5 डोक्यांचा मूर दैत्य झोपेतून जागा झाला आणि पाण्याबाहेर आला. मूर दैत्य प्रलयकालीन सूर्य आणि अग्नी यांच्यासारखा प्रचंड तेजस्वी होता आणि अत्यंत भयंकर होता.
त्याच्याकडं पाहणं सुद्धा कठीण होतं. त्याने त्रिशूळ उचलला आणि साप गरुडावर तुटून पडतो त्याप्रमाणे तो श्रीकृष्णांच्या अंगावर धावला. त्यावेळी असं वाटलं की जणू काही तो आपल्या पाचही मुखानं त्रैलोक्यच गिळून टाकील. आपला प्रचंड त्रिशूळ त्याने गरुडावर फेकला आणि नंतर आपल्या पाचही मुखांनी तो गंभीर गर्जना करायला लागला. मूरदैत्याचा त्रिशूळ गरुडाकडे येताना पाहून भगवंतांनी त्याला दोन बाण मारले. त्यामुळे त्याच्या त्रिशूळाचे तुकडे तुकडे झाले. त्याबरोबर मूरदैत्याच्या तोंडात सुद्धा भगवंतांनी अनेक बाण मारले. त्यामुळं अत्यंत संतापानं मूरदैत्याने भगवंतांच्यावर आपली गदा फेकली. परंतु श्रीकृष्णाने आपल्या गदेच्या प्रहाराने त्या गदेचा पूर्ण चुराच करून टाकला. आता मूर दैत्य शस्त्रहीन झाला. त्याने आपले हात उंचावले आणि तो श्रीकृष्णांच्या अंगावर धावून आला. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या चक्रानं सहजपणे त्याची पाचही मस्तके छाटून टाकली. मूरदैत्याचा वध झाल्यावर त्याचे सातही पुत्र पित्याच्या मृत्यूनं अत्यंत शोकाकुल झाले आणि बदला घेण्यासाठी श्रीकृष्णावर संतापानं तुटून पडले. परंतु अमोघ शक्तीच्या श्रीकृष्णाने ह्या सर्वांना यमसदनाला पाठवलं. जेव्हा पृथ्वीपुत्र नरकासुराने हे बघितलं की श्रीकृष्णाच्या चक्र आणि बाणाने आपल्या सर्व सेनेचा संहार झालाय, तेव्हा त्याचा क्रोध अनावर झाला आणि तो अत्यंत द्वेषानं श्रीकृष्णावर चालून आला आणि त्यांनी आपली शतघ्नी नावाची शक्ती कृष्णावर फेकली आणि त्याच्या सगळ्या सैनिकांनी सुद्धा एकाच वेळी आपापली शस्त्र श्रीकृष्णांच्यावर सोडली. परीक्षिता, भौमासुराच्या सैनिकांनी भगवंतांच्यावर जी शस्त्र चालवली त्यापैकी प्रत्येक शस्त्र भगवंतांनी तीन तीन तीक्ष्ण बाणांनी तोडून टाकलं. त्यावेळी श्रीकृष्ण ज्या गरुडावर बसले होते त्या गरुडाने पंखाने हत्तीला मारत मारत चोचीनं नखाने हत्तीला घायाळ केलं. तेव्हा हत्ती घाबरून रणांगण सोडून नगरामध्ये घुसले. आता एकटा भौमासूर राहिला. गरुडाच्या माराने घायाळ होऊन आपली सेना पळून जात आहे हे बघून भौमासुरानं वज्राला सुद्धा निष्प्रभ करणारी शक्ती श्रीकृष्णावर फेकली. परंतु तिच्या माराने गरुड आणि श्रीकृष्ण कुणीही विचलितच झाले नाहीत. आता आपले सर्व प्रयत्न निष्फळ झालेले पाहून श्रीकृष्णांना मारण्यासाठी त्यांनी त्रिशूळ घेतला, परंतु तो फेकण्यापूर्वीच श्रीकृष्णाने तीक्ष्ण धारेच्या चक्रानं हत्तीवर बसलेल्या भौमासुराचं मस्तकच उडवलं. भौमासुराचं सुंदर किरीटानं झगमगणारं मस्तक जमिनीवर पडलं. तेव्हा भौमासुराचे सर्व संबंधित हाय हाय करायला लागले. तर ऋषीमुनी वाह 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 म्हणून देवांच्यासह श्रीकृष्णावर पुष्पवृष्टी करून स्तुती करू लागले. तेव्हा पृथ्वी भगवंतांच्याकडे आली. पृथ्वीनं भगवान श्रीकृष्णांच्या गळ्यामध्ये वैजयंती माळ आणि वनमाळ घातली. आदितीची तापलेल्या सोन्याप्रमाणे चमचम करणारी रत्नजडित कुंडलं भगवंतांना परत दिली. त्याचबरोबर वरुणाचं छत्र आणि एक मौल्यवान रत्नही श्रीकृष्णांना दिलं. राजन, मोठमोठ्या देवतांनी पूजन केलेल्या त्या विश्वेश्वरांना प्रणाम करून हात जोडून भक्तिभावयुक्त अंतःकरणानं पृथ्वीने श्रीकृष्णाची स्तुती केली. शेवटी पृथ्वी म्हणाली, हे शरणागत भयभंजना प्रभो श्रीकृष्णा, माझा पुत्र असलेल्या भौमासुराचा हा भगदत्त नावाचा पुत्र अत्यंत भयभीत झालेला आहे. मी याला आपल्या चरणकमलांच्या जवळ घेऊन आलेले आहे. प्रभो, आपण त्याचं रक्षण करावं आणि जे साऱ्या जगाचे ताप पाप नष्ट करणारे आहे ते करकमल भगदत्तच्या मस्तकावर ठेवावेत. शुकमुनी सांगतात, राजन, पृथ्वीनं अत्यंत भक्तिभावानं विनम्र होऊन जेव्हा श्रीकृष्णांची स्तुती करून प्रार्थना केली तेव्हा श्रीकृष्णाने भगदत्तला अभयदान दिलं आणि सर्व प्रकारच्या संपत्तीने संपन्न अशा भौमासुराच्या राजवाड्यात प्रवेश केला. भौमासुराच्या राजवाड्यात श्रीकृष्णांनी पाहिलं की भौमासुराने राजांना जिंकून त्यांच्या 16,000 पेक्षा अधिक राजकुमारी तिथं आणून ठेवलेल्या होत्या. त्या राजकुमारींनी जेव्हा बघितलं श्रीकृष्णांना तेव्हा त्या अत्यंत मोहित झाल्या आणि प्रत्येक राजकुमारीने मनोमन प्रियतम पती म्हणून श्रीकृष्णांनाच वरले. त्या सर्वांनी आपलं हृदय श्रीकृष्णांना अर्पण केलं. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना सुंदर सुंदर वस्त्रे परिधान करवून पालख्यात बसवून द्वारकेकडे पाठवलं आणि त्यांच्यासोबत पुष्कळसं धन, रथ, घोडे तसेच अमाप संपत्तीही पाठवली. ऐरावताच्या वंशात जन्मलेले अत्यंत वेगवान, चार चार दातांचे शुभ्र असे 64 हत्तीसुद्धा भगवंतांनी तिथून द्वारकेला पाठवली. भौम म्हणजे शरीर, शारीरिक सुखात जो रमतो तो भौमासूर, विलासी जीवन जगणारा भौमासूर आपल्या कैदेतल्या 16,000 पेक्षा अधिक मुलींना, स्त्रियांना अत्यंत नरक यातना देत होता, म्हणून त्याचं नाव नरकासूरही पडलं आहे. श्रीकृष्णांनी आश्विन वद्य चतुर्दशीला पहाटे 3 वाजता नरकासुराला मारलं आणि हे समजताच देवांनी, ऋषींनी, मुनींनी अभ्यंग स्नान केलं आणि दिवाळी साजरी केली. तेव्हापासनं दिवाळीत अभ्यंग स्नानाची प्रथा सुरू झाली. या 16,000 राजकुमारी म्हणजे वेदातल्या ऋचा कन्यारूप घेऊन भगवंतांचा सहवास मिळावा म्हणून आलेल्या होत्या. भौमासुराने जबरदस्तीनं या ऋचांच्या अर्थाचा अनर्थ केला होता, विकृत दुरुपयोग केलेला होता. म्हणून श्रीकृष्णाने या 16,000 कन्यारूपी ऋचांची मुक्तता केली आणि त्यांना प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. यानंतर भगवान श्रीकृष्ण इंद्रभवनात गेले. तिथं इंद्र आणि त्याची पत्नी इंद्राणीनं सत्यभामा आणि श्रीकृष्णांची पाद्यपूजा केली. तेव्हा श्रीकृष्णाने आदितीची कुंडलं परत दिली, वरुणाचं छत्र परत दिलं आणि तेथून निघताना सत्यभामेच्या सांगण्यावरनं श्रीकृष्णाने इंद्राच्या बागेतील पारिजातक उपटून गरुडावर ठेवला आणि ते निघाले. तेव्हा त्यांना इंद्रासह सर्व देवांनी अत्यंत विरोध केला, परंतु श्रीकृष्णाने इंद्रासह सर्व देवांना जिंकलं आणि पारिजातक वृक्ष द्वारकेत घेऊन आले. भगवंताने तो पारिजातक वृक्ष सत्यभामेच्या महालाच्या बागेत लावला, त्यामुळे बागेची शोभा अतिशय वाढली. त्या वृक्षाबरोबर त्याचा सुगंध आणि मध याची लोभी भ्रमर स्वर्गातून द्वारकेला आले. जेव्हा इंद्राला आपलं काम साधायचं होतं तेव्हा त्याने आपलं मस्तक लवून मुकुटाच्या टोकाने भगवान श्रीकृष्णांच्या चरणांना स्पर्श करून त्यांच्याकडून मदतीची भिक्षा मागितली होती. परंतु काम झाल्याबरोबर त्यांनी त्याच श्रीकृष्णाशी लढाई केली. खरोखर या देवांच्या मूर्खपणाचा आणि वैभवाच्या मस्तीचा धिक्कार असो. आता नरकासुराच्या कैदेतून सोडवलेल्या मुलींचा, स्त्रियांचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला होता. त्या मुलींच्या घरी निरोप पाठवून सुद्धा घरचे कुणीही लोक आपल्या मुलींचा, स्त्रियांचा स्वीकार करायला पुढे आलेले नाहीत. ह्यांचा जर कुणी स्वीकार केला नाही तर समाजाची स्थिती काय होईल? मोठा अनर्थ ओढवेल. इतक्या स्त्रिया घरादाराशिवाय राहिल्या तर समाजाची सुस्थिती राहणार नाही आणि स्त्रियांची ही स्थिती बिघडेल, असा विचार करून भगवंतांनी रुक्मिणीला काय करावं म्हणून विचारलं. सामाजिक दृष्टीनं आज सुद्धा विचार केला तर लक्षात येईल की अशा पळवून नेलेल्या मुली परत आल्यावर मुलीचे आई वडील सुद्धा तिचा सहजतेनं स्वीकार करायला तयार होत नाहीत. त्यांच्या मनात कितीतरी शंका येतात. आई वडिलांना वाटायला लागतं, आता हिच्यामुळं आमची समाजात अवहेलना होईल, आम्ही ती कशी काय सहन करायची. अशा कन्येला टाकून द्यायला ते तयार होतात.
अशा मुलींचं, स्त्रियांचं पुढील आयुष्य अंधकारमय होतं. म्हणूनच श्रीकृष्णाने रुक्मिणीला विचारलं. रुक्मिणीने सत्यभामेच्या सल्ल्याने निर्णय घेतला की केवळ आणि केवळ भगवंतच, भगवान श्रीकृष्णच या सर्व मुलींचं पुढील आयुष्य प्रकाशमय करू शकतात. केवळ श्रीकृष्णच या सर्व मुलींचा उद्धार करू शकतात आणि त्यांना प्रतिष्ठा देऊ शकतात. म्हणून आपल्या रुक्मिणी आणि सत्यभामेच्या सल्ल्यानुसार श्रीकृष्णाने एकाच वेळी 16,100 मुलींशी विवाह केला. श्रीकृष्णाने जर यांच्याशी विवाह केला नसता तर त्यांना आत्महत्येशिवाय दुसरा मार्ग नव्हता, नाहीतर त्यांना वेश्या तरी बनावं लागलं असतं. हाच त्या मुलींच्या पुढं रस्ता होता. कैदेतील मुली कृष्णाला विचारतात, आम्हाला का सोडवलं? तुम्ही आम्हाला सोडून आमची स्थिती अधिकच बिघडवली आहे. म्हणूनच श्रीकृष्णाने या सर्वांचं पुढील जीवन प्रकाशमय करण्याकरता, त्यांचा उद्धार करण्याकरता सर्वांशी विवाह केला आणि समाजाला आपल्या आचरणाने उपदेश केला. अशा विवश कन्यांना तुम्ही हीन भ्रष्ट मुळीच समजू नका. अशा मुलींना तुम्ही पतित समजू नका. त्या पूर्ण निर्दोष आणि निरपराध आहेत. कोणत्याही सामान्य पुरुषाला 16,000 स्त्रियांच्या बरोबर एकदम विवाह करणं शक्य आहे का? अर्थात व्यावहारिक स्तरावर असं होऊ शकत नाही आणि झालंही नाही. त्या राजकन्यांच्यासाठी भगवंतांनी 16,000 महाल तर बनवलेच, पण स्वतःही जितक्या राजकन्या होत्या तितक्या रूपात श्रीकृष्ण प्रकट झाले. प्रत्येकीच्या महालात प्रत्येकीबरोबर भगवंत वेगळे वेगळे आनंदाने संसार करत होते. शिवाय श्रीकृष्ण चंद्रवंशी आहेत. चंद्राच्या 16 कला आहेत. एक एक कला 1000 अंशांनी युक्त असते. त्यामुळं 16,000 कला 16,000 अंश म्हणजेच मनाच्या वृत्ती आहेत. या सर्वांचा स्वामी श्रीकृष्णच आहेत. तेव्हा 16,108 स्त्रियांचा पती श्रीकृष्ण आहेत, यात आश्चर्य ते काय? अशा रीतीने श्रीकृष्णांना 16,108 पत्नी मिळाल्या आणि सर्वांचा सांभाळ त्यांनी उत्तम रीतीने केला. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.